राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं डिसेंबर महिन्याचं मानधन तसंच प्रोत्साहनपर अनुदान आज अखेर थकीत होतं. त्याबद्दल संघटनेकडून पाठपुरावा सुरू होता. त्यानंतर शासनानं आज खास बाब म्हणून एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळं चालू महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहन अनुदान अंगणवाडी सेविकांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.
केंद्र शासनाच्या एकात्मिक बालविकास मंत्रालयाच्या वतीनं राज्यात अंगणवाड्या चालवल्या जातात. या अंगणवाड्यांमध्ये प्रत्येक वर्गात एक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा दोन महिला कार्यरत असतात. अंगणवाडी सेविकेला दरमहा दहा हजार रुपये तर मदतनीस महिलेला पाच हजार रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान दिलं जातं. पण दोन हजार चोवीसचा डिसेंबर महिना संपत आला तरीही या महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहनपर अनुदान या महिलांना मिळालेलं नाही. त्यामुळे संघटना पातळीवर या विषयाचा पाठपुरावा सुरू होता. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं आज एकशे त्रेसष्ट पूर्णांक सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिलांचा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागलाय. दरम्यान अंगणवाडी सेविकांच्या अन्य काही प्रलंबित प्रश्नांसाठी तीन जानेवारी रोजी मंत्रालयात महिला बाल विकास विभागाच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली आहे.